नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती पोलीस भरतीसाठी जे जे आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहे आपण त्याच्याविषयी बोलणार आहे. मित्रांनो, जे खूप मुलांना प्रश्न होते, असे खूप मला कमेंट्स आले होते की सर पोलीस भरतीला कोणते डॉक्युमेंट्स लागतील किंवा कोणते प्रमाणपत्र लागणार, ईडब्ल्यू ईडब्ल्यू विषयी किंवा एसईबीसी विषयी किंवा कोणते पण जे जे सर्व डॉक्युमेंट्स आज पोलीस भरतीविषयी आपण जे जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याच्याविषयी मित्रांनो आज आपण बोलणार आहे. तर सर्वात प्रथम बघा इथे कसं आहे, मी एक डॉक्युमेंट लिस्ट बनवली. एवढी लिस्ट तुम्हाला जर दिसेल पूर्ण बघा, परफेक्ट ही लिस्ट एक स्क्रीनशॉट घ्या तुम्ही, नाही तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकलेलंच आहे. तर या डॉक्युमेंट जे जे डॉक्युमेंट्स आहेत हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला कंपल्सरी लागणार आहेत फॉर्म भरता वेळेस आणि सिलेक्शन नंतर हे तुम्हाला लागणार आहेत. म्हणजे याची तुम्ही एक फाईल बनवून घ्या मित्रांनो, म्हणून तुम्हाला पुढे अडचण नको. बघा डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागणार आहेत. तुम्हाला जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, नॉन क्रिमिनल लागणार आहे, एस सी एस टी साठी नाही लागणार पण नॉन क्रिमिनल बाकींसाठी लागणार आहे. जात प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी हे लागणार आहे, शाळा सोडल्याचा दाखला, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, स्वतःचा पासपोर्ट साईज फोटो, स्वतःचे पासपोर्ट साईजचे फोटो टोटल तुमच्याकडे आठ असणे गरजेचं आहे. किती? आठ फोटो तुमच्याकडे स्वतःचे पासपोर्ट साईजचे फोटो असणं गरजेचं आहे नंतरला, आणि ते फोटो अपडेट पाहिजे. तुम्ही चार पाच वर्षापूर्वीचे फोटो आणसाल आणि तिथे देणार, ते घेणार नाही. त्याच्यामुळं अपडेट फोटो काढा. जे एक दोन महिने जरी जुने झाले असतील तरी चालतील, नाहीतर तुम्ही आता जरी फोटो काढले तरी चालतील. म्हणून अपडेट फोटो घ्या.
सा- दुसरी गोष्ट सगळ्यात आठवा नंबर आहे domicile certificate. Domicile certificate nationality, ही नॅशनॅलिटी डोमोसाईल सर्टिफिकेट तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. आणि बघा नवी गोष्ट, जन्म प्रमाणपत्र, M S C I T certificate, election म्हणजे वोटर I D card, हे सगळे कागदपत्र मूळ झेरॉक्स स्वरूपात तुम्ही तयार ठेवा. आता कसं आहे, M S C I T certificate तुम्ही दोन वर्षानंतर जरी लागल्यानंतर ज्या दिवशी तुमचं आता तुमच्याकडे नसेल, आता जर टाइम असेल तर आता काढलं तर तुम्ही बरंच आहे, पण फॉर्म भरताना पण दोन वर्षानंतर तुम्ही यांना सबमिशन करू शकता M S C I T certificate. पण जे जे मी डॉक्युमेंट्स तुम्हाला सांगितलेले आहेत हे मूळ स्वरूपात तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. आता खूप जणांचा प्रश्न असेल की सर आमच्याकडे डॉक्युमेंट जे जे आहेत, आता काही प्रश्न असे आले होते मला काल जो आपला लाईव्ह झाला होता संध्याकाळी, तर काही प्रश्न मला असे आले होते की सर माझ्या जात प्रमाणपत्र कास्ट सर्टिफिकेट मध्ये थोडा नावामध्ये बदल आहे, कारण की काय झालेलं आहे नावामध्ये बदल असल्या कारणाने सर तर काय करू मी आता फॉर्म भरू की नाही भरू, असे प्रश्न विचारले होते. आणि दुसरी गोष्ट बघा की सर माझ्याकडे दहावी बारावी मार्क लिस्ट, हे बघा याच्यामध्ये दहावी बारावी मार्क लिस्ट तुम्हाला हे बघा कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत. दहावी बारावी मार्क लिस्ट, ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशन, डिप्लोमा असेल तर डिप्लोमा, तुम्हाला हे सगळे सर्टिफिकेट लागणार आहेत. पण याची मूळ कॉपी तुम्ही आता तयार ठेवा, एक फाईल बनवा, त्या फाईल मध्ये हे सगळे मूळ म्हणजे जेवढे मी तुम्हाला सांगितले ते सगळे डॉक्युमेंट्स एका मूळ फाईल मध्ये झेरॉक्स करून ठेवा, कारण की हेच डॉक्युमेंट्स तुम्हाला पुढे जाऊन लागणार आहेत. पण हे कधी सिलेक्शन नंतर लागणार आहे, पण आता फॉर्म भरायच्या वेळेस हे तुम्हाला याच्यातले काही मोजके डॉक्युमेंट्स लागणार आहेत. कास्ट सर्टिफिकेट असो, नॅशनॅलिटी असो, डोमोसाईल असो, हे जे या जे आहेत त्या कंपल्सरी तुम्हाला लागणार आहे. म्हणून आणि आधी दुसरा पहिला प्रश्न काय होता आपला, पहिला प्रश्न होता सर नावामध्ये प्रॉब्लेम झालेला आहे कास्ट सर्टिफिकेट मध्ये. आता बघा खूप जणांचा असा प्रॉब्लेम झाला असेल आणि काही जणांचा प्रॉब्लेम असा झालेला आहे की सर दहावी बारावीच्या मार्कशीट मध्ये पण प्रॉब्लेम झालेला आहे. दहावी बारावीच्या ज्यांच्या ज्यांच्या मार्कशीट मध्ये प्रॉब्लेम झालेला असेल त्यांनी आता जर नाव तुम्ही बोर्डाकडून जर सुधारणा करून घेतली तर खूपच बरी चांगली गोष्ट आहे. जर नसेल होत तर तुम्ही एक गॅझेट सर्टिफिकेट काढून तुम्ही ते आता सबमिशन करू शकता जेव्हा तुम्ही लागणार तेव्हा, किंवा आता पण तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरताना जी माहिती ओरिजिनल आहे तुमच्याकडे तीच माहिती भरा, नाहीतर प्रॉब्लेम काय होणार तुमचा, तुमच्या कास्ट सर्टिफिकेट मध्ये प्रॉब्लेम आहे, तुमच्या दहावी दहावी आणि बारावीच्या सर्टिफिकेट मध्ये प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही काय करणार, फॉर्म भरणार, पण नंतरला तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून जी ओरिजिनल माहिती आहे तीच माहिती भरा. तुमच्याकडे तिथे विचारला पण जातं की बाबा नावामध्ये काही बदल आहे का. आणि ज्या महिलांचा विवाह झालेला आहे त्यांना मॅरेज सर्टिफिकेट हे कंपल्सरी लागतं, बराबर. तर मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला कंपल्सरी लागतं. M S C I T नसेल काढलेलं तर आता पण तुम्ही काढू शकता, त्या तीन महिन्यामध्ये काढू शकता, काही हरकत नाहीये, कारण की तुम्ही ज्या वेळेस लागणार त्यावेळेस तुम्हाला M S C I T certificate द्यावं लागेल. पण जे जे डॉक्युमेंट्स तुम्हाला मी सांगितलेले आहेत हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला कंपल्सरी मित्रांनो लागणार आहेत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, खूप जणांना खूप जणांना मा-, माहिती असेल सर एस टी महामंडळ बद्दल एखादा व्हिडिओ घ्या ना. हे बघा, एस टी महामंडळ विषयी मी तुम्हाला आपल्या दोन तीन दिवस जो दोन तीन दिवस अगोदर जो व्हिडिओ झालेला आहे आपला, तीन चार दिवस अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं की मला दोन तीन दिवसाचा वेळ द्या, कारण की एस टी महामंडळ विषयी सगळी माहिती काढल्याशिवाय आपण मी तुम्हाला सांगितलेलं आपल्या व्हिडिओमध्ये की सगळ्या जिल्ह्यामध्ये किती निवेदन दिलेले आहेत आणि किती निवेदन गेलेले आहेत याच्याविषयी आज आपण संध्याकाळी बोलणार आहे पाच वाजता, कारण की त्याची माहिती मला कालच संध्याकाळपर्यंत म्हणजे तीन चार दिवसामध्ये सगळी माहिती मी अवेलेबल करून घेतली. कारण कसं आहे की अंदाजे कोणतीही माहिती देणं फार चुकीचं आहे. जी खरी माहिती आहे तीच खरी माहिती तुम्हाला सर्वांना देणं तेच मला योग्य वाटतं. कारण की कसं आहे, आता तुम्ही हजारो व्हिडिओ बघता, त्या हजारो व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले जातं की एवढे निवेदन दिले, तेवढे निवेदन दिले, असं दिलं तसं दिलं, म्हणून खूप असे प्रश्न असतात मुलांचे की सर खरंच आहे का, म्हणून खरी माहिती कोणी देणार नाही. कारण सरळ सरळ काय सांगतात की एका ठिकाणी पन्नास निवेदन दिले, एका ठिकाणी शंभर निवेदन दिले. ही खोटी माहिती पसरवण्यापेक्षा जी खरी माहिती आहे ती खरी माहिती सगळ्यांना दिली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगतो एस टी महामंडळ विषयी आज आपण संध्याकाळी पाच वाजता लाईव्ह बोलणार आहे आणि लाईव्ह तुम्हाला मी सांगणार आहे की सगळ्या जिल्ह्यांमध्ये किती निवेदन गेलेले आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी सांगितलेली प्रतिक्रिया दिलेली एस टी महामंडळ विषयी, कारण पत्रकारांना बोलताना त्यांनी सांगितलं आता आणि प्रतापराव सा-, सरनाईक यांनी पण माहिती सांगितलेली आहे, तर ही सगळी माहिती मी अपडेट तुम्हाला सांगणार आहे. कारण कसं आहे की खोटी माहिती सांगणं फार चुकीचं आहे. एस टी महामंडळ जाहिरात निघाली तर कोणत्या वेबसाईट वरती आहे याची सगळी सगळी टोटल हे बघा जाहिरात निघाली एस टी महामंडळ विषयी. आपण आज संध्याकाळी जे जे मुलं एस टी महामंडळ विषयी वाहक चालक या पदासाठी जे जे फॉर्म भरणार आहेत किंवा एस टी महामंडळमध्ये ज्या सतरा हजार प्लस जागा आहेत त्याच्याविषयी आज आपण संध्याकाळी पाच वाजता, ध्यानात ठेवा टायमिंग, आज संध्याकाळी पाच वाजता निवेदन पासून तर कॉन्ट्रॅक्ट भरतीपर्यंत, कॉन्ट्रॅक्ट भरतीपासून तर परमनंट भरतीपर्यंत कशी जा कशी होणार आणि काय काय क्रायटेरिया त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे आपल्याला, त्याच्याविषयी आज संध्याकाळी पाच वाजता तुम्ही सगळ्या तुमच्या मित्रांना पण आपल्या व्हिडिओची लिंक सगळ्यांना शेअर करा आणि सगळ्यांना सांगा की आज संध्याकाळी पाच वाजता एस टी महामंडळ विषयी आज आपण बोलणार आहे. पण आता आपला मेन टॉपिक आहे पोलीस भरतीचा, तर आपण पोलीस भरतीच्या डॉक्युमेंट्स विषयी बोलणार आहे मित्रांनो, कारण खूप जणांचे कमेंट होते की सर पोलीस भरतीचे जे जे डॉक्युमेंट्स लागतात ते आम्हाला सांगा, म्हणून तुम्हाला मी डॉक्युमेंटची सगळी लिस्ट इथं आणलेली आहे. दहावी बारावी दहावी बारावी सर्टिफिकेट, तुम्हाला graduation certificate, diploma, I T I काही जरी झालेलं असेल तुम्हाला त्याचे सर्टिफिकेट लागणार आहेत. आणि जे सांगितलं होतं कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल, जात वैधता प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, प्रकल्पग्रस्त असता तर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त असाल भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, Aadhaar card, P A N card, driving licence, स्वतःचा पासपोर्ट साईजचा फोटो, पण स्वतःचे पासपोर्ट साईजचे फोटो जे अपडेट आहेत ते पाच सहा वर्षापूर्वीचे फोटो तुम्हाला लागणार नाहीत.
आणि डोमोसाईल सर्टिफिकेट हे लागतं सगळ्यांसाठी कंपल्सरी. जन्म प्रमाणपत्र, M S C I T, voter I D card हे सगळे कागदपत्र मूळ झेरॉक्स स्वरूपात तुम्ही तयार ठेवा. आता जे जे डॉक्युमेंट विषयी तुमचे काही जरी प्रश्न असतील, नावामध्ये बदल असतील तर त्याचे गॅझेट बनवून घ्या, कारण की आता पण तुमच्याकडे वेळ आहे. खूप जणांचा मेन म्हणजे नावामुळे प्रॉब्लेम झालेला आहे. त्या नावामुळे प्रॉब्लेम झाला कारणाने कसं आहे, खूप जणांना मेन म्हणजे भरतीच्या वेळेस सिलेक्शन लिस्ट मधून पण मागे यावं लागतं, कारण कसं आहे तुम्ही खरी माहिती देत नाही त्यांना. मुंबई पोलीसला दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही जर वेटिंग लिस्ट बघितली किंवा जे सिलेक्शन लिस्ट पण बघितली त्याच्यामध्ये पण सरळ सरळ खूप मुलांचा डॉक्युमेंट्समुळे प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जर क्लिअर नाही ठेवणार तर तुम्हाला पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो आणि पुढे शंभर टक्के प्रॉब्लेम होतो, कारण डॉक्युमेंट्समुळे खूप जणांना प्रॉब्लेम झालेला आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट सगळ्यांचे क्लिअर ठेवा. आणि जरी तुमचे आता पोलीस भरतीविषयी डॉक्युमेंट विषयी काही जरी प्रश्न असतील तर तुम्ही हे बघा, आता जे डॉक्युमेंटची लिस्ट मी तुम्हाला सांगितलेली हे एकदा तुम्ही बघू शकता. डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही बघू शकता. या डॉक्युमेंटच्या लिस्टमध्ये सरळ सरळ सांगितलेले सगळ्या गोष्टी. आता कसं आहे, इथे जात प्रमाणपत्र जर नावामध्ये काही बदल वगैरे जर असेल कोणाचा तर, आणि ते जात मध्ये तुम्ही त्याचं गॅझेट एक बनवू शकता. त्या गॅझेट बनवलेल्या गॅझेटमध्ये सांगू शकता की बाबा आमच्या नावामध्ये असा असा बदल झालेला आहे, जात वैधा प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी वगैरे ज्या टायमाला तुमचं सिलेक्शन होतं त्या टायमाला या गोष्टी तुम्हाला लागतात. म्हणून तुम्हाला सांगतो, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तिथे दिलेल्या त्या सगळ्यांचा एक पंच करून मूळ झेरॉक्स स्वरूपात हे तुम्हाला सगळे रेडी ठेवणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला आता पण सांगतो की जे जे प्रमाणपत्रामध्ये नावामध्ये बदल असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आत्ताच जर त्याचं करेक्शन केलं तर खूप बरं आहे, नाहीतर नंतरला काय होतो की ज्या टायमाला तुमचं सिलेक्शन होईल त्या टायमाला खूप प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे अजून एकदा तुम्हाला सांगतो, ही जे डॉक्युमेंट लिस्ट आहे ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि युट्यूबच्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली आहे मी. तर तुमचे काही जरी प्रश्न असतील तर तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. म्हणून जे जे तुमचे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न तुमचे पोलीस भरतीच्या डॉक्युमेंट विषयी जे जे प्रश्न आहेत ते तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि अजून एकदा सांगतो, एस टी महामंडळ विषयी आज आपण संध्याकाळी पाच वाजता बोलणार आहोत. आणि या व्हिडिओवरती तुम्ही जर मित्रांनो नवीन असाल आणि तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि व्हिडिओला व्हिडिओची शेअर लिंक सगळीकडे तुम्ही शेअर करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. डॉक्युमेंटची सगळी लिस्ट आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली आहे. तुमचे काही जरी प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करा, त्या कमेंटमध्ये सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर दिले जातील. आज संध्याकाळी पाच वाजता एस टी महामंडळविषयी जे जे अपडेट आहे ते आज आपण व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तुम्हाला सगळी ओरिजिनल जी जी माहिती मला भेटलेली आहे, निवेदन विषयी असो की कॉन्ट्रॅक्ट भरती रद्द होऊन परमनंट भरती कशा प्रकारे होणार आहे त्याच्याविषयी माहिती असो, ही सगळी माहिती मी तुम्हाला संध्याकाळी आज पाच वाजता सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी लाईव्ह या आणि लाईव्ह तुम्हाला सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. Thank you.